जाने माने कलाकार.
देवा तुझ्याच साठी उघडून दार.
आज मस्कऱ्या गणपती विसर्जनाचे महत्त्वाचे भाग मी तुम्हाला दाखवत आहे. महाप्रसाद बनवण्याची तयारी चालू झाली आणि आकाश भाऊ तांदूळ धुत आहेत आणि त्यांच्यासोबत सौरभ भाऊ ते पण तांदूळ धुत आहेत. आणि इकडे काला फोडण्यासाठी भजनाची सुरुवात झाली आहे. भजनी मंडळ भजन म्हणत आहेत. आणि महाप्रसादाच्या जेवणात टाकले जाणारे सर्व सामान इथे कापून आणि वाटून तयार झालेले आहेत. मी आणि माझे मित्र स्वयंपाक शिजण्यासाठी चुलीमध्ये काड्या लावत आहोत.
ये मेरे भाई है और ये आज गणपतीचा विसर्जन आहे, तर काड्या लावून राहिले.
ह्या गंजामध्ये भात शिजत आहे आणि ह्या गंजामध्ये कढी शिजत आहे. बघा किती छान दिसते कढी. आणि अशा प्रकारे काला फोडून तयार आहे. आणि हे साई भाऊ जनतेला काला वाटप करत आहेत. आणि अशा प्रकारे महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
झाल्यानंतर तुम्ही ताट्या इकडे तिकडे न फेकताय आमच्या इकडं.
आता आम्ही मस्कऱ्या गणपतीचे विसर्जन करत आहोत.
मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
हरून देवा थकलास नार, दे माझ्या खांद्यावर भार.